इगतपुरीतील मिस्टिक व्हॅली येथील न्यूयॉर्क विलावर नाशिक ग्रामीण पोलिसांचा छापा. अवैधरित्या जुगार खेळणाऱ्या अठरा इसमांसह विला मालकावर कारवाई. नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील अवैध व्यवसायाचं समूळ उच्चाटन करण्यासाठी पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या आदेशान्वये पोलीस ठाणे निहाय कारवाई करण्यात येत आहे. त्या अनुषंगानं अपर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आदित्य मिरखेलकर यांनी स्वतः इगतपुरी तालुक्यातील तळेगाव शिवारात एका विलामध्ये छापा टाकून अवैधरित्या जुगार खेळणाऱ्या अठरा इसमांवर कारवाई केली आहे. इगतपुरी पोलीस ठाणे हद्दीत तळेगाव शिवारात मिस्टिक व्हॅली या ठिकाणी असलेल्या न्यूयॉर्क विलामध्ये काही इसम अनधिकृतपणे एकत्रित येऊन बावन्न पाणी पत्त्यावर रोख रक्कम लावून जुगार खेळत असल्याची गोपनीय बातमी अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांना मिळाली होती. त्याप्रमाणे मध्यरात्रीच्या सुमारास अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण यांनी स्वतः त्यांच्या पथकासह सदर ठिकाणी छापा टाकून कारवाई केली आहे. सदर कारवाईत अवैधरित्या जुगार खेळणारे व खेळवणाऱ्या इसमांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. सदर छापा कारवाईत अठरा अवैधरित्या जुगार खेळताना व खेळविताना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्या कब्जातून भारतीय चलनी नोटा रोख सहा लाख बहात्तर हजार नऊशे सत्तर, नेपाळ देशाच्या चलनी नोटा रोख सत्तर हजार सातशे वीस, जुगार खेळण्यासाठी लागणारं साहित्य साधने बावन्न पाणी पत्त्याचे कॅट तसेच पस्तीस हजार सातशे साठ रुपये किमतीचे देशी व विदेशी मद्य, चार चाकी वाहनं, त्यात बी एम डब्ल्यू दोन, हुंडाई क्रेटा, मारुती स्विफ्ट अशी चार वाहनं असा एकूण अठरा लाख एकोणऐंशी हजार चारशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. यातील न्यूयॉर्क विलाचे मॅनेजर यश कुमार उर्फ शेरासिंग भगतसिंग यांना सदर विला कोणाचा मालकीचा आहे याबाबत विचारणा केली असता सदर न्यूयॉर्क हा विला शक्ती ढोलकिया मुंबई यांच्या मालकीचा असल्याचं सांगितलंय. यातील मिस्टिक व्हॅली परिसरातील न्यूयॉर्क विला येथून ताब्यात घेतलेले वरील अठरा इसम हे विनापरवाना अवैधरित्या स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी तीनपत्ती नावाच्या जुगारावर पैसे लावून जुगार खेळताना व खेळविताना मिळून आले असून सदर ठिकाणावर देशी विदेशी मद्य देखील मिळून आलेला आहे. तसेच यातील विला मालकानं जुगार खेळण्यासाठी जागा भाडेतत्वावर उपलब्ध करून दिल्यानं वरील सर्व आरोपी व विला मालक यांच्या विरुद्ध इगतपुरी पोलीस ठाणे इथं मुंबई जुगार कायदा तसेच महाराष्ट्र दारूबंदीनुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. वरिष्ठांच्या आदेशानुसार इगतपुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल तसरे तसेच पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक पुष्पा अरणे, मयूर कांगणे, योगेश्वर तनपुरे, निलेश देवराज, शुभम गुरव, किरण आहेर, पंकज दोंदे, सुनील जगताप, संदेश भिशे, किशोर वाघेरे, मेघा कातकाडे यांच्या पथकानं सदरची कारवाई केली आहे.